हॅलो फ्रेंड्स, तर आपण इथे आज बटाटा आणि कोबीची भाजी बनवलेली आहे. तर इथे आपण आता प्लेटिंग करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे काकडी, बीट आणि गाजर छान साल काढून घेऊयात. अगदी छान चटपटीत झटपट होणारी अशी आपण कोबी बटाट्याची भाजी केलेली आहे. तर आत्ता आपण लाईव्ह संपवलेला आहे. आता आपण इथे प्लेटिंग करणार आहोत. तर इथे आपण अगदी छान कोवळी अशी काकडी घेतलेली आहे, तिची मी इथे साल काढून घेत आहे. आपण आता इथे छान प्लेटिंग करून घेऊया. एक गाजर घेतलेला आहे, त्याला अगदी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपण याची देखील साल काढून घेऊया. जेवणामध्ये अशा प्रकारे सॅलेड नक्की ॲड करा. हॅलो रेणुकाताई, कशा आहात तुम्ही? मजेत का? तर आज आपण कोबी बटाट्याची भाजी पोळ्या बनवलेल्या आहेत. आता आपण इथे प्लेटिंग करणार आहोत. इथे आपण एक छोटंसं बीट देखील घेतलेलं आहे. आता हे बीट बीट देखील आपण छान साल काढून घेऊया. अगदी छान छोटंसं बीट आहे आणि आपण याची देखील साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे साल ज्या काढलेल्या आहेत त्या साईडला ठेवूया.
दुसरं पाणी.
आपण ना एक वेळेस ह्या पाण्याने धुवून घेऊ. अगदी साल काढून व्यवस्थित आपण हे धुवून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं पाणी घेऊया.
आणि अगदी स्वच्छ पाण्याने आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. तर आता आपण याचे छान अशा प्रकारे बारीक असे काकडीचे काप करून घेऊया. आज आपण कोबी बटाट्याची भाजी अगदी झटपट कशी करतात ते बघितलेलं आहे, त्याचसोबत पोळ्या देखील बनवलेल्या आहे. आता इथे आपण प्लेटिंग करून घेऊयात. सोबत काही चटण्या देखील आहेत, भात आहे, तर त्यामुळे म्हटलं चला तुमच्या देखील तुमच्यासोबत देखील शेअर करूया. तर अशा प्रकारचं सॅलड नक्की जेवणामध्ये ॲड करा. अगदी छान पातळ अशी काप करून घेऊया. आता गाजर देखील छान साल काढून घेतलेला आहे. आता याचे देखील आपण काप करून घेऊया. अगदी छान पातळसरच काप करा. तर इथे छान गाजराचे आपण काप करून घेतलेले आहे. आता हे बीट देखील आपण छान कापून घेऊया. अगदी छान गोल गोलच आपल्याला इथे काप करायचे आहेत, म्हणजे खायला देखील ते छान बरं पडतं. आणि बीट खाणं आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे, खूप गुणकारी असं बीट आहे, तर नक्की जेवणामध्ये ॲड करा. अगदी छान गोल गोल असे आपण इथे काप करून घेतलेले आहे. आता एवढं पुरेसं आहे. आता आपण लगेच प्लेट करून घेऊया. तर इथं आपण हे ताट घेतलेलं आहे. आज बनवलेली भाजी तुम्हाला एक वेळेस दाखवते, बघू शकता.
हॅलो रेणुकाताई, आज आपण कोबी बटाट्याची भाजी केलेली आहे अगदी छान साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही अगोदर रेसिपीमध्ये आलेला नाही आज रेणुकाताई, आज कुठे बिझी होतात तुम्ही? तर अशा प्रकारे घट्टसर भाजी आपण आता इथे करून घेतलेली आहे. खूपच साध्या सोप्या पद्धतीने भाजी कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर सर्वात आधी अगोदर आपण ताटामध्ये मीठ वाढून घेऊया, कारण जेवणाच्या प्लेटमध्ये अगोदर मीठच वाढतात. आणि नंतर आपण आता सॅलड ठेवून घेऊया. इथे भाजी बघू शकता, छान तरीदार भाजी आपण आज बनवलेली आहे. आवाज कमी येत आहे का रेणुकाताई? Thank you, धन्यवाद सांगितल्याबद्दल. आता येत आहे का ताई? आवाज येत आहे का? Thank you रेणुकाताई, खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, रेसिपीलाही लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. तर अशा प्रकारे आता आपण इथं बीट ठेवलेलं आहे. आता आपण इथे काकडी देखील ठेवून घेऊयात. हो, आता आलाय का तुम्ही? ठीक आहे, आज आपण प्लेटिंग करताना बघा मग. आज तुम्ही रेसिपी मिस केलेली आहे रेणुकाताई. तर आता इथं गाजर आपण ठेवून घेऊयात. आपण गाजरचे देखील अशा प्रकारे छान काप करून घेतलेले आहेत. आणि यामध्ये आपण एक लिंबाची फोड तर अवश्य घ्यायची आहे, कारण आपल्या शरीरासाठी लिंबू खूपच गुणकारी आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन सी आपल्या शरीराला मिळत असते, त्यामुळे लिंबू नेहमी जेवणामध्ये ॲड करा. तर इथे आपण लिंबाची एक फोड ठेवून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवलेली आहे, तर इथे आपण वाटीमध्ये भाजी काढून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी छान घट्टसर भाजी आपण बनवलेली आहे. तर एक वेळेस भाजीही बघू शकता, अगदी छान घट्टसर भाजी आपण केलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये इथे आपण भाजी बनवलेली आहे. Thank you रेणुकाताई, तुम्ही वेळात वेळ काढून आपली रेसिपी बघत आहात. तर आता इथे प्लेटमध्ये आपण ही भाजी काढूयात. अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि तुमच्यासोबत मी सर्व टिप्ससोबत ती शेअर देखील केलेली आहे.
खूपच कमी मसाले आपण वापरत वापरलेले आहेत, तरी देखील अगदी टेस्टी भाजी इथे तयार झालेली आहे. तर आता आपण ही प्लेटमध्ये ठेवूया. हिला जागा जास्त लागते प्लेटला, म्हणून आपण वाटीमध्ये काढायला हवी होती ती. आता आपण पोळी, तर आज मी पोळ्या देखील बनवलेल्या आहेत लाईव्हमध्ये. तर आपण इथे अशा प्रकारे पोळ्याची घडी करून ठेवूया, कारण प्लेटमध्ये जागा कमी आहे. तर इथे आपण दोन पोळ्या ठेवलेल्या आहेत आणि आपण भात देखील ठेवूयात. हो ना ताई, आज तुम्ही कुठे बाहेर गेला होतात का? तुम्ही आज छान रेसिपी मिस केलेली आहे. तर असं करायचं नाही बरं. नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा ताई. नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनला क्लिक करा ताई, म्हणजे जेव्हाही मी लाईव्ह येईल तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही आपली रेसिपी बघू शकाल. तर आता हे भातही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. मला वाटतं भात आपण इकडून काढूया. तर अशा प्रकारे वाटीमध्ये आपण भात घातलेला आहे आणि अशा प्रकारे वाटी वाटीमध्ये भात आपण इथे काढून घेतलेला आहे. आपण इथे चटणी देखील ठेवूया. तर ही शेंगदाण्याची चटणी आहे. आणि इथं आपण अगदी छान ठेचा देखील केलेला आहे. महाराष्ट्राचा अगदी छान फेवरेट ठेचा आहे. महाराष्ट्राच्या घरोघरी हा ठेचा बनवला जातो. तर आपण हा देखील प्लेटमध्ये काढूयात.
लोणचं.
आणि आपण ना ही दुपारी एक रेसिपी देखील केलेली होती वड्याची. तर ही मी ना बटाटे आणि गव्हाच्या पिठापासून अगदी छान क्रिस्पी असा नाश्त्याची रेसिपी केलेली होती. तर त्या वड्या देखील यामध्ये ठेवून घेत आहे.
अगदी छान क्रिस्पी असा आपण दुपारी ही रेसिपी केलेली होती, तर कुणी कुणी बघितलेली आहे. खूपच छान टेस्टी अशा ह्या वड्याची रेसिपी झालेली आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपण इथे प्लेट करून घेतलेली आहे. तर आता इथे छान आपली प्लेट झालेली आहे, बघू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडत असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपीलाही लाईक करा आणि नोटिफिकेशनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी चॅनलवर येईल तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही आपला व्हिडिओ बघू शकाल. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये लोणचं देखील ठेवू शकता, परंतु लोणचं ठेवायला प्लेटमध्ये जागाच नाही. तर अशा प्रकारे आज आपण रेसिपी बघितलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आता भेटूया पुढील येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये.
छान.
Thank you रेणुकाताई, तुम्हाला रेसिपी आपली आवडलेली आहे आणि आपण अशा साध्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहतो. तर आता भेटूया आपल्या पुढील येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. अगदी छान साध्या सोपी रेसिपी बनवलेल्या आहेत, लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. एवढी मेहनतीने मी तुमच्यासोबत लाईव्ह घेऊन येत असती तर नक्की तुम्ही लाईक करायला हवं. अशा छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब देखील करा चॅनलला. तर चला भेटूया आता आपल्या पुढील येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खूप काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. चला, आणि कुणाकुणाला जेवायचं आहे चला पटपट जेवायला. गरमागरम थाळी इथे तयार आहे. चला बाय बाय, भेटूया उद्या लाईव्हमध्ये.